नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम जनरेट करून असाइन करण्याची प्रोसेस सुरू आहे आणि आता ज्या उमेदवारांनी आपले पसंतीक्रम योग्यरित्या सर्व गोष्टींचा विचार करून सर्व गोष्टींचा अभ्यास करून असाइन केले असतील तर अशा उमेदवारांसाठी आपले पसंतीक्रम LOCK करण्याची सुविधा ही पवित्र पोर्टलला आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही तुमचे पसंतीक्रम जनरेट करून जर असाइन केले असतील तर तुम्हाला तुमचे पसंतीक्रम LOCK करता येतील. आता पसंतीक्रम LOCK करण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टींचा विचार करायचा आहे, काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कारण एकदा का तुम्ही पसंतीक्रम LOCK केले तर त्या LOCK केलेल्या पसंतीक्रमानुसारच तुमची पण निवड होणार आहे किंवा पसंतीक्रमानुसारच जर तुम्ही चुकीच्या काही गोष्टी त्या ठिकाणी LOCK केल्या तर तुमची निवड होऊन सुद्धा तुम्ही पुढे बाद होणार आहात. त्याच्यामुळं ही गोष्ट लक्षात ठेवूनच आपण आपले पसंतीक्रम LOCK करायचे आहेत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला पदवीचे जे विषय आहेत त्या विषयानुसार तुम्हाला पसंतीक्रम जनरेट झालेले आहेत. मग जर तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये चुकीची माहिती भरली असेल, चुकीचे विषय टाकले असतील आणि त्यानुसार तुम्हाला पसंतीक्रम आले असतील तर मात्र तुम्ही त्या विषयांचे पसंतीक्रम देऊ नका. तर याचा अभ्यास करूनच तुम्ही तुमचे पसंतीक्रम पण LOCK करायचे आहेत. आता पसंतीक्रम LOCK करण्यासंदर्भात काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत, त्या आपण पाहूया. तर पहा, या ठिकाणी उमेदवारांनी आपले पवित्र पोर्टलवरती जनरेट केलेले जे पसंतीक्रम आहेत ते LOCK करण्यासाठी 9/2/24 ते 12/2/24 या दरम्यानची सुविधा देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही 12 तारखेपर्यंत तुमचे पसंतीक्रम जनरेट करून आसान करून ते LOCK करू शकता. त्यानंतर काही उमेदवारांना वयाधिक म्हणजे एज बारच्या प्रॉब्लेममुळे पसंतीक्रम जनरेट होत नव्हते, तर अशा उमेदवारांना खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनामधील 9वी ते 12वीसाठी 9वी ते 12वी या गटासाठी काही उमेदवारांना एज बारमुळे पसंतीक्रम जनरेट होत नव्हते, तर आता अशा उमेदवारांना पसंतीक्रम जनरेट होतील. तर अशा उमेदवारांनी आपले पसंतीक्रम जनरेट करून LOCK करायचे आहेत. त्यानंतर काही उमेदवारांना प्राधान्यक्रम ज्यावेळेस जनरेट झाले त्यावेळेस तुमच्या क्वालिफिकेशन अनुसार, शैक्षणिक पात्रतेनुसार चुकीचे पसंतीक्रम जनरेट झाले ते सिस्टीमकडून, तर तुम्हाला तशा प्रकारचा एक अलर्ट देण्यात आलेला आहे. तुम्ही लॉग इन केलं की तुम्हाला एक अलर्ट दिसेल, तर तो अलर्ट सरसकट सर्वांना नाही आला, ज्यांचे पसंतीक्रम चुकीचे जनरेट झाले त्यांनाच आलेला आहे. तर अशा उमेदवारांनी आपले पसंतीक्रम डिलीट करायचे आहेत आणि परत एकदा जनरेट करायचे, तुम्हाला योग्य असे पसंतीक्रम येतील आणि तुम्ही ते LOCK करायचे आहेत. आणि जर तुम्ही पसंतीक्रम असाइन केले आणि LOCK करायचा तुम्ही विसरून गेला तर मात्र तुम्हाला जी काय पुढची प्रक्रिया होणार आहे निवड प्रक्रिया, त्याच्यामध्ये तुम्हाला सहभागी करून घेतलं जाणार नाही. त्याच्यामुळे पसंतीक्रम LOCK करणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचे या सूचना आहेत, या पद्धतीप्रमाणे तुम्ही तुमचे जे काही प्रोसेस आहे ती करायची आहे. त्यानंतर सर्व गोष्टींचा विचार करून तुमचे पसंतीक्रम LOCK करायचे आहेत. आता तुम्ही पसंतीक्रम जनरेट केले असतील विथ इंटरव्ह्यूचे, विदाउट इंटरव्ह्यूचे, ते असाइनही केले असतील, अरेंज केले असतील. आता तुम्हाला शेवटची स्टेप करायची आहे म्हणजे LOCK करणं. पसंतीक्रम तुम्हाला जनरेट झाले, तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट केले, मी तुम्हाला एकदा रिवाइज करून दाखवतो. त्यानंतर तुम्ही जे तुम्हाला योग्य पसंतीक्रम पाहिजे ते तुम्ही या ठिकाणी ॲड करत गेला.
जे तुम्हाला नको आहे ते तुम्ही पहा स्किप केलं आणि त्यानंतर तुम्हाला पुढे एकदा सेव्ह अँड नेक्स्ट तुम्ही पहा केलं आहे. त्यानंतर तुम्हाला असाइन प्रेफरन्स यामध्ये तुम्ही काय केलं पण नंबरिंग केलं, ऑर्डर केलं, म्हणजे तुम्हाला पहिला पसंतीक्रम कोणता द्यायचा आहे, कोणत्या संस्थेला द्यायचा, तसेच तुम्हाला कोणत्या गटासाठी द्यायचा, 9वी ते 10वी साठी द्यायचा, 11वी ते 12वी साठी द्यायचा, 1 ते 5 साठी द्यायचा, हे तुम्ही तुमच्या अनुसार ठरवलेलं आहे आणि त्या अनुसार तुम्हाला या ठिकाणी पसंतीक्रमाचे जे नंबरिंग आहे ते दिसतील. कारण लक्षात ठेवा, तुमची जी निवड होणार आहे ती तुमच्या मेरिट अनुसार होणार आहे टेटच्या. त्याचप्रमाणे तुम्ही जे काही या ठिकाणी ऑर्डर केलेली आहे, म्हणजे तुम्ही जे पसंतीक्रम तुम्हाला जनरेट झाले त्याच्यामध्ये तुम्ही जी ऑर्डर लावलेली आहे त्या ऑर्डर अनुसार होणार आहे. म्हणजे एखाद्याने पहा 1 नंबरला जो पसंतीक्रम आहे तो आपला जिल्हा सोडून दुसरा जिल्हा दिला आणि जर तुम्हाला जास्त मार्क असतील तर तुम्हाला सुरुवातीला तुम्ही तो जिल्हा दिला आहे त्याच्यामुळे तुमचं मेरिट तिथे बसेल आणि तुमची निवड तिथे होईल, म्हणजे तुमचा स्वतःचा जिल्हा सोडून. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करा की आपण बरोबर ऑर्डर केलेला आहे का, आपल्या घरापासून लांबच्या ठिकाणी असं केलेलं आहे, कारण नंतर तुमची निवड झाली आणि घरापासून तुम्हाला लांब जावं लागलं 500-600 किलोमीटर, मग मात्र दुःख वेगळं असतं. त्याच्यामुळे या गोष्टीचा विचार करून पसंतीक्रम लॉक करायचे आहेत. जर या ठिकाणी काही चूक झाली असेल तर तुम्ही री ऑर्डर करू शकता किंवा रिअरेंज तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जे काय असाइन केलेली प्रेफरन्सची लिस्ट आहे ती दिसेल. आता यामध्ये तुम्ही असाइन किती केलेले आहेत, तुम्हाला प्रेफरन्स किती आलेले होते आणि तुम्ही असाइन किती केले नाही त्याची या ठिकाणी लिस्ट दिसणार आहे, नंबरिंग दिसणार आहे. त्यानंतर खाली बघा, आता ही जी काय लिस्ट आहे वरती तुम्ही असाइन केलेले आहे आणि खाली तुम्ही हे प्रेफरन्स असाइन केलेले नाही त्याची लिस्ट दिसेल. नंतर आपण सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या जी काही तुमची प्रोफाईल आहे ती तुम्हाला समोर दिसणार आहे आणि खाली तुम्ही जे प्रेफरन्स असाइन केलेले आहेत तर त्याची लिस्ट दिसेल. आता इथं लक्षात ठेवा की तुम्ही लॉक करण्यापूर्वी इथली जी लिस्ट आहे ती एकदा खात्री करून घ्यायची आहे की आपण जे ऑर्डर दिले होते, जे नंबर दिले होते त्याचप्रमाणे या ठिकाणी संस्था अरेंज झालेल्या आहेत किंवा नाही. कारण जर इथं जर अरेंज झाले नसतील तर याचा अर्थ तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट केलं नाही, कारण सेव्ह अँड नेक्स्ट करणं खूप गरजेचं असतं. एखाद्या स्टेपला तुम्ही डायरेक्टली डायरेक्ट तुम्ही असाइन केलं आहे आणि डायरेक्टली तुम्ही लॉक प्रेफरन्सवरती आला आणि त्या ठिकाणी तुमची ती जी माहिती तुम्ही किंवा जी अरेंज केलेली आहे तर ते तुमची माहिती सेव्ह नाही झाली तर योग्यरित्या ऑर्डर होणार नाही. या ठिकाणी खात्री करा. या ठिकाणी खात्री झाल्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशनवरती टिक करायचं आहे. पण डिक्लेरेशनवरती टिक करणं म्हणजे काय आहे की तुम्ही जे ऑर्डर केलं आहे, जे काय तुम्ही प्रेफरन्स दिले आहे ते तुमच्या मतानुसार योग्य आहेत आणि जी निवड प्रक्रिया राबवली जाणार आहे ती याप्रमाणे असेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे मार्क असतील, तुमची कास्ट असेल आणि त्यानंतर तुम्ही जे काय ऑर्डर दिलेले आहे, तुम्ही जे प्रेफरन्स दिलेले आहेत त्यानुसार तुमची निवड होईल. त्यानंतर आपण यासमोर टिक करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला लॉक प्रेफरन्स हा टॅब दिसेल, या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्ही 10 वेळा विचार करा लॉक करण्याच्या आधी, कारण तुम्ही एकदा का लॉक केलं तुमचं भविष्य तुम्ही पूर्णपणे बंद केलं आहे. ते जेव्हाच उघडेल मग ते चुकीचं असेल बरोबर असेल, ज्यावेळेस तुमची मेरिट लिस्ट येईल त्यावेळेस एकदा का मेरिट लिस्ट आली त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचा बदल किंवा ऑब्जेक्शन घेता येणार नाही. त्यामुळे LOCK करण्यापूर्वीच तुम्हाला ज्या काही गोष्टी करा, ज्या गोष्टी अभ्यासाच्या आहेत, जे काही काळजी घ्यायची आहे ती काळजी तुम्ही घ्यायची आहे. आपण LOCK करूया. पहा, LOCK प्रेफरन्स यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत एकदा तुम्हाला रेड अलर्ट येईल की तुम्ही जी माहिती भरलेली आहे, जे प्रेफरन्स दिले आहे ते योग्य आहेत आणि तुम्हाला पण LOCK करायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की थोडंसं थांबायचं आहे तुम्ही नो करू शकता, बॅक जाऊ शकता. आता आपल्याला पसंतीक्रम पण LOCK करायचे आहेत, आपली सगळी माहिती पण योग्य आहे, तर आपण येस यावरती पहा क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या नंबरवरती पहा OTP पाठवला जाईल. OTP पाठवला जातो, OTP या ठिकाणी टाका, कॅप्चा टाका आणि पहा व्हेरीफाय OTP यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमचे प्रेफरन्स पहा LOCK झालेले आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसेल पहा लॉक्ड प्रेफरन्सेस विदाउट इंटरव्ह्यू, म्हणजे पहा विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स मी LOCK केलेले आहेत. आता याची पहा प्रिंट दिसेल आणि खाली पहा डिक्लेरेशन आलेलं आहे. तुम्ही कधी LOCK केलं तर त्याची सगळी माहिती या ठिकाणी दिसेल, तुमची साईन या ठिकाणी असणार आहे. याचा अर्थ तुम्ही विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स पहा LOCK केलेले आहेत, म्हणजे तुम्ही आता जी काही निवड प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सहभागी असणार आहात, तुम्हाला सहभागी करून पहा घेतलं जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही हे विदाउट इंटरव्ह्यूचे केले, विथ इंटरव्ह्यूचे करत असताना पण तुम्हाला तीच प्रोसेस पहा करायची आहे. आता या ठिकाणी बघा, तुम्ही विदाउट इंटरव्ह्यूचे आपण जे पसंतीक्रम आहेत ते LOCK केलेले आहेत. आता यामध्ये बघा प्रिंट प्रेफरन्स हा तुम्हाला एक टॅब दिसेल पहा, डाव्या साईडला बघा प्रिंट प्रेफरन्स, यावरती पहा क्लिक करायचं आहे आणि तुमचे जे पसंतीक्रम आहेत ते तुम्हाला त्याची प्रिंट काढून पहा घेता येणार आहे. पहा प्रिंट काढून घेण्यासाठी तुम्हाला पहा या ठिकाणी डाउनलोड लॉक्ड प्रेफरन्सेस हा जो टॅब आहे तर हा तुम्हाला टॅब दिसेल, त्यावरती पहा क्लिक करा आणि त्याची तुम्ही प्रिंट काढून घ्या. त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की प्रेफरन्स पहा आपले LOCK झालेत, चुकीचे झालेत, तर तुम्हाला आता UNLOCK करता येतात का ते बघूया. पहा या ठिकाणी टॅब दिलेला आहे अनलॉक प्रेफरन्स, यावरती पहा क्लिक करा आणि हा या ठिकाणी तुम्हाला UNLOCK पहा करता येत आहेत. तर बघा डिक्लेरेशनवरती पहा क्लिक करायचं. आता या ठिकाणी काय म्हटलं की I am entirely responsible for unlocking my preference form, म्हणजे तुम्ही LOCK केलं त्यावेळेस पण तुम्ही जबाबदार असणार आहात. जर तुम्हाला UNLOCK करायचं असेल, कारण काहींनी तुम्ही जर समजा UNLOCK केलं आणि परत तुम्ही LOCK करायचा विसरला तर मात्र तुमची अडचण येणार आहे. कारण तुम्ही असं म्हणाल की मी एकदा LOCK केले होते त्यामुळे मी निवड प्रक्रियेमध्ये सहभागी आहे, पण तुमच्याकडून चुकून UNLOCK झाले, चुकून UNLOCK करणार नाही, पण तुम्ही UNLOCK केले आणि तुम्ही चुकून ते LOCK करायचा विसरला तर त्यामुळे तुमचं मेरिटमध्ये नाव येणार नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा तुम्हीच रिस्पॉन्सिबल आहात. तर UNLOCK करण्यासाठी म्हणजे जर चुकून तुमच्याकडून चुकीचे पसंतीक्रम जनरेट झाले असतील किंवा काही झालं असेल, चुकीचा विषय गेला असेल तर तुम्ही अनलॉकही पा करू शकता. तर यासाठी डिक्लेरेशन याच्यावरती पा टिक करा आणि अनलॉक प्रेफरन्स यावरती पा क्लिक करा. त्यानंतर परत एकदा तुम्हाला after unlock preferences it is necessary to generate and lock preferences properly. If the applicant not locked the preferences he she will not be considered for any recommendation. म्हणजे कोणत्याही निवड प्रक्रियेसाठी त्या उमेदवाराला किंवा जे काही लेडीज जेंट्स असेल तर त्या उमेदवाराला कोणत्या प्रकारचा त्या ठिकाणी निवड प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं जाणार नाही, अशा प्रकारची सूचना आहे. तुम्ही यस याच्यावरती क्लिक करायचं आहे. OTP या ठिकाणी पाठवला जाईल आणि त्यानंतर तुम्ही परत एकदा तुमचे पसंतीक्रम जनरेट करायचे आहे, ते असाइन करायचे आहेत आणि परत तुम्ही LOCK करायचे आहेत. आता या ठिकाणी मला UNLOCK करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला जर पसंतीक्रम तुम्ही चुकीचे LOCK केले असतील तर ते तुम्हाला अनलॉकही करता येत आहेत. तर तुम्ही जर चुकीचे एखाद्याने LOCK केले असतील तर तुम्ही त्या ठिकाणी UNLOCK करून परत एकदा त्याच्यामध्ये दुरुस्ती करून ते पसंतीक्रम LOCK करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पसंतीक्रम जनरेट करून असाइन करून ते LOCK कशा प्रकारे करायचे, जर चुकून तुमच्याकडून ते चुकीचे पसंतीक्रम लॉक झाले असतील तर ते UNLOCK कशा प्रकारे करायचे या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.